हा,
मी म्हणलं मनुष्याने दिलेली चटणी, म्हणला वेगळीच चव लागते त्या.
चव वेगळीच लागते आणि
हा
कसली लागली?
त्याच्यात जिरी, धने पावडर, धना.
हा, मी म्हणलं तिने अं, धना टाकलंय, जिरी टाकली, मीठ टाकलंय, लसूण टाकली भरपूर, त्यामुळे किती खमंग वा लागते हा.
छान छान.
ते मला म्हणलं आज कशाचे काय टाकले नेमकं हे अंड्याच्या पोळी? मी म्हणलं मनीषाने दिलेली चटणी टाकली.
सगळ्यांना
लगेच वळा.
लसणा चटणी भारी लागली ना?
हो.
सगळ्यांना दिली बरं का चटणी तिनं.
हा.
गौंडी मिस्त्री ती
बरं झालं, सोनाला आवडली ना, बरं झालं.
हा, अण्णाला त्याला दोघांना अंड्याची पोळी.
सगळ्यांना आवडली.
नाही अहो, तुम्हाला मसाला दिला नाही मी अजून. बस
मी म्हणलं की असं दिली मला मनुष्याने भाकरी बरं खायला. ते म्हणलं हा हा.
आता आता तिखट लागत नाही लसणा चटणी. हा अशी हाय अशी खाल्ली तरी चालतंय आता.
म्हणलं लसूण बी कांदा टाकती मनीषा, त्यामुळे ती फार वल्ली होती ना.
नाही, लय छान लागते. आता आज लसूण आणायला जायची आता.
हा,
आता वीस किलो आणाय जायची परत.
लय भारी आहे.
मैत्रिणींना आता लसणाची चटणी जी मी बनवते ना ती डायरेक्ट खाल्ली तरी चालते तुम्ही भाकरी बरं. आता नाही तिखट करत.
लय छान.
हा.
हा
एकच होतंय का?
नाही होत, डबल पॅकिंग केले, टाकले डबल.
त्याला डबल टाकायचं.
मैत्रिणींनी हे का एम I D सीत द्यायचं होतं. हे धना पावडर हे ताईंना सॅम्पलसाठी पाहिजेत.
हम्म.
हे लसणाची चटणी आणि हे लाडू त्यांचं.
हम्म. हम्म.
आणि जाऊ द्या,
<laughs> असं निघालं की सुरुवात कर.
जावा जावा जावा. आता ही सांडगं भरायचं इथं, इकडं वाळले इथं बघू शकता. या जेवण कराय सगळेजण. तर आज टॅमॅटोची पातळ भाजी केली आमच्या प्रतुक्षानी. मी केल्या ज्वारीच्या भाकरी आणि इथं मी घेतलेली आहे लसणाची चटणी खायला. तुम्ही म्हणता ना का इतकी घेतली मरून जातीन. <laughs> तिखट नाही लागत ही चटणी. होय आत्या, आमच्या आत्याने बघितली खाऊन सकाळी. नाही ना तिखट लागली. या जेवण कराय सगळेजण. तर ही डायरेक्ट अशी खायची तेल ओतून. आता इथून पुढं अजिबात म्हणायचं नाही तिखट लागतील काय होती, तर नाही लागत तिखट.
मम्मी आणि काल.
मला पाणी दे की. आज सगळ्या हिरोईनी एका जागेवर आल्यात, काय भानगड आहे? तो तिकडून दोन गौरीन त्या बी आल्यात त्या.
नटून त्याला
थांबा तुम्हाला दीदीच्या मैत्रिणी दाखवते.
अगं गौरी नाही ती.
आल्याच बाहेर गौरी छान.
आल्यात आल्यात. एक तर पोरगी आज सहा महिन्यातनं भांडी घासायला लागली आणि पुरी आल्यात, म्हणजे कामच दिसतंय का नाही?
लय कामाची.
हा थांबा दाखवते तुम्हाला. दिदा बाई मला पाणी दे ग.
रिॲक्शन बघ. अरे वा,
जेव्हा येईन तेव्हा भांडे वाजवाय.
तू टॉर्च बंद करायला पाहिजे होती फोनची.
का ग?
ती लय भारी एकदम अशी रोल मध्ये चालली होती.
होय का? ये की ये ये.
टपलीच पोरगी डायरेक्ट.
बरं ये, बंद करते ये.
त्याच्या पोरीची पोरगी असं म्हणायचं का? हो का हो?
काय म्हणते? आता दाखवली. एक तिकडं लपतोय तो तिकडं एक. असून द्या बाय सगळ्यांना, ये जेवायला.
एवढं खोबरं कमी पडलं होतं, एवढं खोबरं आता बारीक करून घेतलं. आता ह्याला भाजायचं. काल चार किलो दिलं मैत्रिणींनो, मापलंच नाही, पाऊस यायला लागला आणि परत न बघितलं तर कमी पडलं आहे. मग परत हो का आता एवढं बारीक केलं. आता ही एवढं भाजती काय नाही तर आल्यास, त्याच्यामुळे दिदूबाई काम करू लागते मला. आणि ही मिठाचं सांडगं करायचं चालल्यात. नानी गेलं ते त्या भाकरी करायला. आज आमच्या इथं जत्रा आहे, रविवार आहे आज. पण नानी मला म्हणले मी आली भाकरी करून मनीषा. अशा त्या गेल्यात गुरांना पाणी दावायला. आणि आज सगळीच कामात होय तिथे, सगळी बिजी आहेत आज. मला अजून खारी खारका फोडून ठेवलं तर ते बारीक करायचे, ते दाखवते कुठं ठेवले गं खारका. खारका बारीक करायच्यात, खोबरं बारीक करायचं, हळद बारीक करायची, धना पावडर बारीक करायची, सांडगं भरायच्यात. हो का ऑर्डर सगळं. आता हे एवढीच दिसतंय ना तुम्हाला, तुम्हाला मी उद्याच्याला दाखवते किती सामान येते ती. मसाला मिळेल चार वाजेपर्यंत, मिरची पावडर पण मिळेल तुम्हाला सांगते. तोपर्यंत धना पावडर बनवून घेते. ही तर ही लसणाची चटणी बनवून घेतली मी, एवढी लसणाची चटणी झाली माझी बनवून. जेवढ्या ऑर्डर येत ना हो का तेवढ्याची बनवली. ही ही आहे कमी तिखटावाली आणि ही आहे जास्त तिखटावाली. जर जास्त तिखटावाली पाहिजे नसेल तरी सांगा मला. जास्त तिखटावाली म्हणजे हो का ह्यातमध्ये किती लसूण घातलाय. आणि ही कमी तिखटावाली ही. आता ही पॅकिंग करायची राहिली. आणि हळद दळायची. आता ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकले त्यांना त्यांना माहिती किती किती एका एका ताई बाई ताईसाहेबांची पाच पाच सहा सहा हजाराची ऑर्डर आहे आज. एवढा डिगार आहे ना, तुम्हाला संध्याकाळी सगळं दाखवते किती बनवलंय ते. आता आज दिवसभर बसणार नाही, आम्हाला झोपा येणार तर ते. आम्ही आम्ही दिवसभर कामात असतो. आराम करावा तर फक्त ह्यांनी करावा. बघा आता म्हणलं ना जेवायचं आला की लगेच उठून निघणार सर. बघायचं का तुम्हाला सर? ओ बापू चल म्हणजे बाय. येतेस का? चल दूध प्यायला. जानू सोनू नाही, सरांनी पडी मारली आज. रात्री रातपाळीला गेलत. पायाला काय झालंय काय माहिती हो का. अयो काळ्या पुढं तर माझी अक्कल बंद झाली या. कुठं लागून घेतलंय काय माहिती बापूने. लय आव कडाकडा करतं त्यामुळं वाळलं या. काय त्याला खाया नाही वे घरात, सगळी खात्यात येतील, हीच वाळा ना सुधरा ना. आणि मी अशी आहे, मी काय आज दिवसभर झोपणार नाही. तिथं पोरांनी काहीतरी तो का त्या काचला लावलं या, तर ते पुसून घ्यावं लागेल. सर झोपल्यात, झोपू द्या. चला माझा अवतार बघायचा का तुम्हाला? उठले बघा सर झोपीत ना. तर असू द्या, आता आजही ना दिवसभर बसायचं नाही, झोपायचं नाही दिवसभर, काहीच नाही. ताई पण नाही आज. आणि लई काम आहे मैत्रिणींनो. काय झालं, कालपासून पाऊस पडायला लागलाय आणि इकडं माझ्यावरच ऑर्डरींचा पाऊस पडायला लागलाय. आज किती ऑर्डर यायल्यात तुम्हाला काय सांगू मी.
तुम्ही म्हणता तोंड पुसायचं सवड नाही मिळले का, तर नाही मिळली. मोबाईल बी पुसला, मोबाईल बी मिळाला. तर असू द्या. आता लसणाची चटणी तुम्हाला सांगते, तिखट नाही आपल्याकडं, आणि जेवढं जमन ना तेवढं फास्ट ऑर्डरी टाकायचा प्रयत्न करते. तुम्हाला आता सगळी समजून घेताय, कुणी फोन वगैरे करत नाही तेवढंही बरं आहे, कुणी खवळत पण नाही तुम्ही. आणि आता तर ज्या ऑर्डर येतात आहेत ना ह्या आठवड्यामध्ये, त्या सगळ्या ताईसाहेब मला एकच म्हणते त्या, तुझ्या मनाने पाठवा फक्त पाठव. आणि सगळ्या काय काय जरी ती आखी लिस्ट आहे ना, आखी लिस्टच असते, काय एक दोन वस्तू नसतात त्यातल्या. कुठल्या ताईसाहेबांचं एखादं कुणाचं घरनं लो लसूण येत असेल तर लसूण नसतो, कुणाचं शेंगदाण्याचे लाडू घरी करत असतील तर शेंगदाण्याच्या लाडूची ऑर्डर नसते, कोणाची कशाची नसते. बाकी ए टू झेड धना पावडर, हळद, मसाला, मिरची पावडर, लसणाची चटणी, लोणचं, सगळ्याच्याच ऑर्डरी वाढत्या त्या. छान वाटतंय. एक टेन्शन यायचं आधी की कसं व्हायचं आपलं, पण आता नाही टेन्शन येत. मला कसं आहे माहिती आहे का मैत्रिणीनं, मला काम किती बी असू द्या गं, मी कामाला भेट नाही. मला कसं वाटतं फक्त काम पाहिजेत. काम कसं पाहिजेत की बाबा त्यातून आपल्याला सुख लागलं पाहिजेत. कामाने माणूस मरत नाही, खाया नसल्यावर माणूस मरत. आपली स्वप्न पूर्ण करायची असते तर आपल्यालाच पळावं लागेल, हे पण कळलं या. आणि भला बऱ्यापैकी पल्ला आहे ना सगळं पूर्ण कव्हर केलाय, बांधकाम आहे ना सगळं झालंय, काचा वगैरे बसून झाल्या, दरवाजा उद्या बसन, कलर दिला की सगळं ओके मध्ये. कनेक्शन ओढलं की आता अर्ज करावं लागेल कनेक्शन ओढायला, मशिनरी चालू करायच्या आधी, कारण का ह्या घरातलं चालत नाही त्याला, ते काय अजून होईल. मशनी सगळ्या आल्या ते त्या पाच मिनिटात तुम्हाला सांगते खोबरं बारीक होते, सहा सात किलो खोबरं, पंचावन्न हजाराची मशीन होई, पण एकच नंबर आहे, लय फास्ट काम उरकते सगळं, इतकं ना की सा मस्त वाटतंय एकदम. आता बघू आपण कांडप बी कसं उरकतंय, कांडप जोडायचं आहे दोन तीन दिवसांनी. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं मला शक्य झालं आहे, नाहीतर नाही करू शकत. आणि दुसरं एक सांगायचं, बडे बरेच यूट्यूबर मा महिला आहेत ना, त्या काय नाही काय काय नाही काय विकायला लागल्यात इथं, काय नाही काय व्यवसाय करायला लागल्यात इथं. मसाल्याचं तुम्ही बघा कितीतरी, मला वाटतं मला सारखे आता काय काय म्हणजे लिंक पाठवतात की का ह्यांनी चालू केलंय त्यांनी चालू केलंय. मला वाईट वाटत नाही, तुम्हाला मी खरं सांगते, कारण का मला माझ्या वाटणीचं मला लय मिळतंय. माझ्या जी माझा जो शेअर आहे ना तो मला मिळतोय. माझा शेअर मला व्हिडिओ पाठते पाठवते त्यावेळेस त्यांना वाटत असेल की आका नाराज होईल, मी नाराज होणार नाही कधी कोणावर. का तर माझं मला जी माझ्या माझ्या पदरात जी देव देतोय ना तीच मला सारा नाही. मग मी दुसऱ्याच्या ताटाकडे कशाला बघू, त्यांच्या ताटात काय वाढलंय ते माझ्या ताटात आहे ती मी बघते ना, मी कशाला टेन्शन घेऊ कोणाचं मैत्रिणींना. माझं हाहीच मला उरका नाही, मला हे काय मटेरियल नाही, दुसऱ्याच्या दुसऱ्या कशाला जळायचं आहे आपण, ती करतात ना. बरं मी आधी घर मसाला विकत होती, मग त्याच्या आधी घर काय आता ती बाकीची माझ्या आधी घर जी विकत होती, मग काय त्यांचं काय बंदच पडलं का?
मग आपण कशाला काळजी करायची? सगळी जगते ती, आपण बी जगलं, आपण जसं जगतोय तसं ती पण जगणार नाही. ती काहीतरी करतात येतं आणि ह्यातच आनंद वाटतो. जेवढ्या जेवढ्या यूट्यूबर महिलांनी मसाले बिझनेस चालू केला तर त्यातल्या एक दोन कवचित महिलांचा मला फोन आला नाही, बाकी सगळ्या ताईसाहेबांचा फोन येऊन गेला. तर त्यांना माहिती मी त्यांना काय सांगितलंय. त्यांना सांगितलं तुम्ही बिनधास्त का. आणि ज्यांना ज्यांना फोन आला होता त्या त्या ताईसाहेबांना तर माहिती कोणाकोणाचा फोन आला होता. एकान दोन फक्त एकान दोन जणीचा फक्त फोन आला नाही की आम्ही असं बिझनेस चालू केलेला आहे. बाकी सगळ्यांचा येऊन गेलाय फोन. येत फोन येतात, बोलतात, मस्तपैकी विचारतात सगळं. मी त्यांना सांगते सगळं कसं असतं काय असतं. मला काय, मी घरातल्या माझ्या घरातल्या माणसांना सपोर्ट करते, तुम्हाला करणार नाही का? का नाही करणार नाही का सांगा तुम्ही? असं आहे का की बाबा मी एकटीनेच मसाला विकला पाहिजे? मी काय बाजीराव मस्त ही का लय लय मी काय लय ही का? सगळ्यांनी केलं पाहिजे, सगळ्यांनी करा सगळेजण. कारण का सव्वाशे कोटी माणसं आहेत ह्या भारतामध्ये, त्यांना सगळ्यांना मी नाही पुरवू शकत. सव्वाशे माणसांना पुरवता पुरवता नरड्याला येतं आहे माझ्या. कारण का हे अन्न वस्त्र निवारामधली ही खाण्याची वस्तू आहे, रोज लागणारी वस्तू ही. काय रे बावडू नाना आलाय ना? काय रे बावडू नाना? कोण आलं तर काय जणू, असू द्या.
मनीषा कुठल्या राहणार आहे? ये. त्या दादा चेहरा कुठून आहे का?
का कशाला व दादांनी नेलं आमच्या आंब्याचं झाड आंबा पाडून एक आंबा नाही, अहो एक आंबा नाही ठेवला तो का मला पडलेला आंबा आणून दिला ते त्या पातेल्यात सगळे गोळा करून.
लोणचे तुमच्याच. मला तर लो लोणचेचा आंबच नाही त्याला.
अहो गोळा आम्ही झाडाखाली सुद्धा मैत्रिणींना गेलो नाही तेव्हा तर आमच्या झाडाला आंबा सुद्धा राहिलं नाहीत.
गाव गाव गावतात.
काय सांगायचं तुम्हाला?
मला तर आणायचे आता हायच का नाही कोणी.
तो का ती पडीचा आंबा दिल्यात मला पडलेलं, माझ्या झाडाचा आंबा मलाच पडलेला आंबा दिल्यात इथं आणून. काय हाणून घेऊ का हो सांगा तुम्ही आमच्या घरातल्यान पुढं? आमच्याच रानातलं झाड आहे, माझंच झाड आहे एकटीचं, आणि माझ्याच झाडाचं आंबा सगळं जोडून नेलं आणि पडलेलं आंबा मला दिल्यात. तर काय बोलायचं, जाऊन दे मरून दे. मी म्हणलं मनाला, मी म्हणलं फक्त चाळीस रुपये किलो इथं कुठं कुठं संग भांडत बसू. ह्या वर्षी आंब्याला मोहर चालणार आहे म्हणायचं, मरू दे तिकडं. आपली नाहीत ना शानी, आपली गेली असती पाडायला तर दुसरी कशाला घेऊन गेली असती. जाऊ द्या, बाय सगळ्यांना ह्या गोष्टी.